हत्येचं एक असं प्रकरण समोर आलंय ज्याबद्दल ऐकून लोकच नाही तर पोलीसही चक्रावून गेले आहेत. नोएडामध्ये एका व्यक्तीनं प्रेमविवाह केला होता, त्यामुळे त्याचे सासऱ्यांच्या सोबत सतत वाद होत होते. नंतर सासरे आणि जावई यांच्यात सगळं ठीक झालं. नात्यातील गोडवा एवढा वाढला होता की कधीकधी दोघेही एकत्र बसून दारू प्यायचे. असंच एकत्र बसून दारू पित असताना जावयाला कुठल्या तरी गोष्टीचा राग आला. यानंतर त्यानं असं काही केलं ज्याबद्दल ऐकून कोणाच्याही अंगावर काटा येईल. काही कारणावरून झालेल्या वादातून जावयाने सासऱ्याचा गळा आवळून खून केला. उत्तर प्रदेशातील नोएडा येथे एका व्यक्तीला सासऱ्याची हत्या केल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी रविवारी ही माहिती दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बिसरख पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ऋषीपाल गढी गावात राहणाऱ्या एका व्यक्तीनं आपल्या सासऱ्याचा गळा दाबून खून केला. पोलिसांनी सांगितलं की आरोपीने प्रेमविवाह केला होता. या कारणावरून त्याचे सासरच्यांसोबत वाद होत राहायचे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी रात्री जावई आणि सासरे दोघेही दारू पित असताना ही घटना घडली. या दरम्यान वादातून आरोपीने सासऱ्याची हत्या केली. पोलीस उपायुक्त झोन थ्री हरदेश कठेरिया यांनी सांगितलं की पासष्ट वर्षीय पुरण असं मृतांचं नाव आहे. त्यांनी सांगितलं की घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठलं. मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवलाय, तर आरोपी जावई नीतूला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.